अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या दोन वाहनांवर पोलिसांनी कारवाई केली असून सदरील वाहने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जप्त केली आहेत. सदर कारवाई आज शनिवार दिनांक 27 जुलै रोजी सकाळी 11 वाजता केली आहे. यामुळे वाळू माफियामध्ये पुन्हा खळबळ उडाली आहे. बीड शहर व परिसरामध्ये वाळू उपसा, मुरुम उपसा आदी उत्खननावर आणि वाहतुकीवर बंदी असताना देखील बीड जिल्ह्यात दररोज चोरीने वाळू मुरुम वाहतूक बिनधास्तपणे केली जाते. याकडे महसूल व उत्खनन विभाग यांची देखील कारवाया सुरूच आहेत. मात्र अशा परिस्थितीत महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सकाळी जालना रोडवर अवैध वाळू वाहतूक करणारी दोन वाहने त्यांच्या निदर्शनास आली. त्यांनी तात्काळ त्याची तपासणी केली असता त्यामध्ये वाळू असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी त्या वाहनांना ताब्यात घेऊन शिवाजीनगर पोलिसांच्या स्वाधीन केले आहेत व त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.